मी निर्माण होतो की मंडल आयोग मंडल आयोग मंडल आयोग म्हणजे काय तर त्या बिंगेश्वरी प्रसाद मंडल या बिहारच्या दोन वेळा मुख्यमंत्रीपदी राहिलेल्या माणसाचा की ज्या माणसाच्या अभ्यासातून ज्या माणसाच्या सर्वे मिळून या देशभरामध्ये मंडल आयोगाचं काम झालं त्या जा बिंगेश्वरी प्रसाद मंडल यांच्या कार्याच्या कार्याला सलामी देण्यासाठी कार्य निर्मी स्मरणात राहण्यासाठी या देशभरामध्ये सगळ्यात पहिल्यांदा स्तंभ या माझ्या आंबड तालुक्यातल्या या दोदर गावामध्ये झाला आणि त्याचा श्रेय मी अर्थात माझे आमदार नारायणरावजी मुंडे यांना दिली की तुम्ही हा मंडळ स्थिती निर्माण के केला खरं तर आमदार साहेब मी सांगाड तालुक्यामधला पंढरपूरचा पलीकडे अनेक पत्रकार बांधवांनी या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मला प्रश्न विचारला की मी अंतर्मनी सलाके किंवा वडील या गावामध्ये का उपू करता काही लोकांना वाटलं की यांना तुम्हाला तरी करायचं आहे असं असं अनेक प्रश्न विचारले होते पण मी त्यांना सांगितलं होतं की जालना जिल्हा ही ओबीसी आंदोलनाची सुपीक भूमी आहे आणि ओबीसी आणि मंडल आयोग इम्प्लिमेंट होत असताना जालना जिल्हा जिल्ह्यामधून अनेक सभा झालेले तो इतिहास मी तुमच्या समोर आता सांगणार नाही पण आज मंडल आयोगाच्या या स्तंभावरती आम्ही आलोय आमच्या या आंदोलनाची दिशा आम्ही इथून सुरू करत आहोत पण महाराष्ट्रामध्ये सगळ्या लोकांना माझी विनंती आहे माझ्या निमित्त साहेब महाराजांचं उपोषण संपल्यानंतर आम्ही राष्ट्रपता मा जिजाव्या शिल्फे राजामध्ये गेलो पोहरादेवीला गेलो भगवान गडाला दे गेलो गोपीनाथ गडाला दे गेलो सावित्रीबाई जन्मगावी नायगावला गेलो त्यानंतर श्रीराम बलाराम भोत्रांच्या जन्मगावी गेलो त्यानंतर नगर राजा नायकांच्या नाईकांच्या धुरी आगावी गेले त्यानंतर राजाशी शंभूराजा कोल्हापुरावर जाऊन अभिवादन केलं त्याचबरोबर शिवाजी यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आम्ही पर्याय गेलो आमचा उद्देश एकच होता की या महाराष्ट्रामधला माझा जो पन्नास सात टक्क्याच्या दरम्यान ओबीसी बांधव आहे ज्या वाक्यविरोध जाती दर्वामध्ये ज्यांचं हे न्याय हक्काचं ज्या मंडळ आयोगाच्या माध्यमामधून त्यांना सामाजिक न्याय देण्याचं म्हणजे रिझर्वेशनच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याचं काम झालं त्या आपण मंडळाने विनोद अभिवादन केलं पाहिजे इथे चोट पेटवली पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या मनामध्ये विश्वास आणि स्वाभिमान निर्माण केला पाहिजे आपल्या हक्काने अधिकाऱ्यांच्या टिक्प्याला कोणीही येणार नाही हे शाहू आंबेडकर ही मानवता संत का बंदुता গাড়ি শেবা বোতলশা হলে পাওয়া মানুষ রাখা আমিই দেশে নাগরিক আহত আমি লোকশা ঘটক আহত আসে মানুষের নবীন সিচ্যুয়েশন নির্মাণ হব